फक्त मराठी, फक्त मराठी.
शाल आणायला एवढा वेळ कुठे लपवून ठेवली होतीस?
लपून नाही ठेवली होती Swami, जपून ठेवली होती. आता इतकी उंची शाल अशीच उघड्यावर टाकायची का म्हणून?
म्हणून तू तुझ्या ताब्यात घेतलीस ती?
नाही, तुम्हाला देणारच होते मी, लगेचच देणार होती, पण कामाच्या गडबडीत राहूनच गेलं.
कधी? काम? हम्म गौरव, तू आणि काम. हम्म तुझी काम आम्हाला चांगली ठाऊक आहेत. चल दे ती शाल इकडे, मला पांघरून दे.
Swami, Swami, माझी आई आणि पत्नी यांचा इतका रोष का आहे तुमच्यावर? त्या तुम्हाला, तुमच्या सामर्थ्याला का कमी लेखतात? नसत्या शंका कुशंका काढत असतात Swami. Swami, अहो तुमच्या भक्तीला दोघींचाही विरोध आहे आणि या बाबतीत दोघींचंही एकमत आहे, याचंच मला वाईट वाटतं हो Swami. Swami, आता तुमच्या भक्तीची सुबुद्धी या दोघींनाही द्याव. अहो माझ्या संसारात ही एकच उणीव आहे, ती दूर करा Swami. तुम्हीच काहीतरी करा आता. श्री Swami श्री. कोणा तुम्ही? काय हवंय तुम्हाला?
ही पिशवी दे.
नाही नाही, ही नाही देणार मी पिशवी, नाही देणार.
अरे
नाही देणार, नाही देणार, नाही देणार, नाही देणार, नाही. आ, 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 नाही, आ, आ, पिशवी द्या. आ, Swami, आ, Swami वाचवा, Swami वाचवा, Swami वाचवा, Swami वाचवा, Swami वाचवा, Swami, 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 Swami.
वंदना, अगं वंदना, हे बघ काय जपमाळ वाढवली. ही बघ. अगं
आई, अहो काय अर्थ असेल याचा?
अगं अशी कशी वाढवली? काहीतरी विपरीत घडणार, त्याच्याशिवाय नाही वाढवणार अशी जपमाळ.
आता हो आई.
तरी मी नारायणाला सांगत होते रात्री अपरात्री बाहेर जाऊ नकोस म्हणून, आणि किंक्रांतीच्या रात्री तर नकोच नको, पण नाही ऐकलं माझं. आता काय होणार काय कळत नाहीये.
आई, अहो काय झालं असेल हो? माझा जीव तर काळजीने अर्धा झालाय.
पण हे यांना कशाची भीती नाही की पर्वा नाही. सगळं आपलं स्वामींवर सोपवून मोकळे झालेत. Swami आहेत म्हणे.
Swami Swami काय करणार? Swami म्हणजे काय देव आहे? तो काय मदत करणार आहे? तो सुद्धा आपल्यासारखाच हाडामासाचा माणूसच आहे. उगाच आपलं एखाद्याचं सोम माजवायचं इतकंच.
तर काय, पण हे स्वामींना देवाऱ्यात बसवून मोकळे झालेत ना, त्यांना कोण सांगणार? आता त्यांच्यावर काय प्रसंग ओढवलाय काही कळत नाहीये. आणि Swami ते काय करणार आहेत? ते रक्षण करणार आहेत का त्यांचं? आता यांच्याबरोबर काय झालंय हे कसं कळणार हो आपल्याला?
ह्या जंगलातून रात्रीचा असा प्रवास करायचा म्हणजे?
अरे तू घाबरतोस की काय? अरे तू फौजदार आहेस, लोकांना घाबरवायचंस.
अमा रुकिए
कोण आहेस तू? काय हवंय तुला?
दरोगा जी, आपको दरख्वास्त है, बस यहां से दो मोड़ पीछे जाइएगा, वहां एक शख्स हमले की वजह से घायल पड़ा हुआ है, खुदा के वास्ते वहां जाकर उसकी मदद कीजिएगा.
नाही बाबा, तेवढा वेळ नाहीये. वरिष्ठ अधिकाऱ्यांचं पत्र आलंय, त्यांनी त्वरित बोलावलंय आम्हाला, म्हणून इतक्या रात्री आम्ही चाललो आहोत. तिथे पोचायलाच हवं.
Swami Swami Swami.
फौजदार जरा थांबा,
बाबा कोण आहेस तू? काय हवंय तुला?
इथून चार वळण माग जा, तिथं एका इस्मावर हल्ला झालाय, खूप लागलंय त्याला, त्याला जाऊन जरा मदत करा की राव.
माहीत आहे, पण ते शक्य नाहीये बाबा. वरिष्ठांनी आम्हाला बोलावलंय, तिथे जाणं जरुरीच आहे. नोकरीचा प्रश्न आहे बाबा. चल रे.
थांबा,
बाबा, कोण आहात तुम्ही? काय हवंय आपल्याला?
इथून सहा वळणं मागे जा. तिकडे एका इस्मावर हल्ला झालाय आणि तो जखमी होऊन पडलाय. त्याला जाऊन मदत करा. तो आमचा भक्त आहे.
अहो खरंच तेवढा आमच्याकडे वेळ नाहीये हो.
मला वाटतं आपण मागे गेलं पाहिजे. मगापासून दोन माणसं भेटली, तेही हेच सांगत होती. म्हणजे नक्कीच त्याचा जीव धोक्यात असणार आणि तो वाचवणं महत्वाचं आहे. पाहतो बाबा.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
Swami.
अरे हे बघ, इथे कोणतरी पडलेत, बघूया.
बरोबर सहाव्या वळणावर सापडले.
अरे त्यांना ओळखतो मी, हे तर नारायणराव, सरकारी अधिकारी आहेत मोठे. पण एवढ्या रात्री कुठे चालले होते?
आपण एक काम करूया, यांना जवळच्या धर्मशाळेमध्ये घेऊन जाऊया आणि तुम्ही वैद्यबुवांना वर्दी द्या.
ठीक आहे.
बाबा, नारायणा, नारायणा, काय रे तुझी अवस्था? असं कसं रे झालं? किती जखमी झालायस तू? कसा आहेस रे बाबा आता तू?
अहो हल्ला झाला त्यांच्यावर, दरोडेखोरांनी हल्ला केला. आम्हाला कळलं, आम्ही घेऊन आलो त्यांना आणि उपचार चालू आहेत आता. तुम्ही शांत राहा भाऊ.
वैद्यबुवा, आता कशी प्रकृती आहे ह्यांची? काही काळजी करण्यासारखं नाहीये ना?
आता ठीक आहे ते, पण वेळेत उपचार सुरू झाले म्हणून. जर तसं झालं नसतं, त्यांना जर इथे आणायला उशीर झाला असता तर मात्र यांची परिस्थिती गंभीर होती.
अरे बापरे, फौजदार साहेब, तुमच्या रूपाने देवच धावून आला आमच्यासाठी. तुम्हीच याला इकडे घेऊन आलात ना?
खरंच तुमचेही आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. आज तुमच्यामुळे माझं सौभाग्य मला परत मिळालंय.
मी त्यांच्यावर फक्त उपचार केले, त्यांच्या जखमांवरती लेप लावले, त्यांना काही औषधं दिली. मी तुमच्याकडे सुद्धा काही औषधं देऊन ठेवतो, तुम्ही ते त्यांना नियमितपणे द्या. उद्या मी त्यांना तपासून जाईन. त्यांना घरी न्यायला हरकत नाही ना?
चला मीही निघतो आता. हो, सरकारी कामासाठी निघालो होतो. आमच्या साहेबांनी आम्हाला ताबडतोब बोलवलं होतं. ह्यांच्यावर झालेला हल्ला कळला आणि मी मागे फिरलो. तुम्ही आता आला आहात, तुम्ही आता यांची काळजी घ्या.
फौजदार साहेब, तुमचे खूप उपकार झाले आमच्यावर. आज तुमच्यामुळे आमच्या घरावरचं संकट टळलंय.
हो आजी, आभार कसले. हो तुम्ही मोठे आहात, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्यायचा. चला येतो मी.
आ, आ, Swami Swami, आता कसं स्वतःच्या घरी आल्यावर जरा बरं वाटलं.
सावकाश. नारायणा, आपल्या घरी माणसाला बरंच वाटतं, पण ते अनुभवायला घरी असावं लागतं.
म्हणजे आता मला घरीच राहावं लागणार. मग तुम्ही खुश ना?
अरे असं कसं म्हणतोस नारायणा? या कारणासाठी तू घरी राहिलेला आम्हाला आवडणार नाही. पण काय करणार, तू बघितलंस ना, तुला मी सांगत होते, तू ऐकलं नाहीस माझं. पण किंक्रांतीच्या रात्री तू बाहेर गेलासच आणि शेवटी काय झालं ते तू बघितलंसच ना.
पण तुमचा आपला एकच घोषा, माझे Swami आहेत, ते माझे पाठीराखे आहेत, ते मला काही होऊ देणार नाहीत. मग असं का झालं? आले का तुमचे Swami तुमचं रक्षण करायला? त्यांच्या भरोशावर बाहेर पडला होतात ना तुम्ही?
अगं स्वामींमुळेच तर मी वाचलोय.
काय ते कसं काय?
अगं त्या फौजदारांना मला वाचवण्यासाठी स्वामींनीच पाठवलं होतं.
तरी बाबांची स्वामींवरची निष्ठा काही ढळत नाही.
शरद बाळा, देवावरची निष्ठा अढळ असते.
पण मला सांगा, तुमचे Swami असताना त्यांनी असं घडूच कसं दिलं?
वंदना, अगं ही घटना घडणं माझ्या नशिबातच होत. ते भोगणं मला भाग होतं. त्यातून पूर्णपणे वाचवलं ते माझ्या स्वामींनीच मला.
नाही बाबा, स्वामींनी नाही वाचवलंय तुम्हाला. तुमचं नशीब बलवत्तर होतं म्हणून, आणि आम्ही तुमच्यावर केलेल्या प्रेमामुळे तुम्ही वाचलात.
या फौजदार साहेब, तुम्ही आमच्या घरी आलात, आनंद वाटला.
काय नारायणराव, कसे आहात?
या फौजदार साहेब, आहे तसा बरा. जखमा अजून दुखतायत थोड्याशा, ते व्हायचंच. अहो त्यावेळेस तुम्ही आलात म्हणून ह्या जखमांवर तरी निभावलं. खरंच तुमचे आभार कसे मानावे तेच कळत. पण त्यावेळेस तुम्ही नेमके कसे आलात?
आम्ही आलो नाही, आम्हाला पाठवलं गेलं.
आणि आभार आमचे नाही, त्या माणसाचे माना ज्यांनी रात्री आम्हाला सूचना दिली तुम्ही जखमी होऊन तिथं पडलात आणि तुम्हाला वाचवा.
फौजदार साहेब, तो माणूस कसा दिसत होता? बाळा शरद, ते स्वामींचं चित्र आणतोस का?
हो बाबा.
वंदना, फराळाची तयारी कर फौजदारांची.
होय,
नाही नाही, त्याची काही आवश्यकता नाही.
फौजदार, हे असे दिसत होते का ते?
हो, हुबेहूब हेच होते.
अहो, अहो, हे हे तर स्वामीच. म्हणजे त्या रात्री मला स्वामींनी संकटातून वाचवलं. अहो फौजदार साहेब, त्या रात्री तुम्हाला स्वामींनीच प्रत्यक्ष भेटून तिथे येण्यासाठी सूचना दिली. Swami, बघितलं साई, वंदना, अगं असे आहेत माझे Swami. ते आपल्या नकळतच आपल्यावर कृपा करतात. Swami, धन्यवाद फौजदार साहेब.
बर, येतो आम्ही.
नारायणा, खरंच स्वामींनी तुझा जीव वाचवला. त्यांना ओळखण्यात आमची चूकच झाली.
खरंय आई, स्वामींना ओळखण्यात आपल्याकडून चूकच झाली. अहो, आम्हाला माफ करा,
माफी माझी कसली मागताय, त्या स्वामींची मागा.
Swami,
आम्हाला माफ करा.
आता पटली खात्री?
Swami,
आम्ही मनुष्य रूपात आहोत म्हणून तुमचा विश्वास बसत नव्हता. या देहात असल्यामुळे मनुष्य देहाच्या मर्यादा आम्हाला लागू होतात असं तुम्हाला वाटत होतं. अगं पण ईश्वर कोणत्याही रूपात असला तरी सुद्धा आपल्या भक्ताची काळजी घेतो. आपल्या भक्ताचीच नाही, त्याच्या मनातील भक्तिभावाचीही काळजी घेतो. अगं ईश्वर आणि भक्त हे एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत आणि या दोघांमधला दुवा म्हणजे भक्तिभाव.
अगं ईश्वराला आपला भक्त गमावून कसं चालेल? म्हणूनच ईश्वर भक्ताच्या मनातली भक्ती ही जोपासत असतो. त्याच्या मनातला भक्तिभाव सदैव तेवत राहील याची खबरदारी घेतो. पण ईश्वर नियती बदलत नाही. नारायणाच्या नशिबात ही घटना घडणं हे क्रमप्राप्त होतं, त्याच्या नशिबातच ते होतं. हम्म पण त्यामुळे तुम्हाला आमच्या अस्तित्वाची प्रचिती आली. तुमच्या मनात आमच्याबद्दल भक्तिभाव जागृत होणं हे नारायणाच्या मनात होतं, ते घडलं. तुमच्या मनातील अविश्वासाचा अंधकार दूर झाला, त्याची जागा श्रद्धेने घेतली. समस्त जनांच्या मनातला हा अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा, ईश्वराच्या अस्तित्वाचा प्रकाश त्यांच्या मनात उजळून जावा, ही ईश्वरेच्छा आहे. आणि हे ईश्वरी कार्य पूर्ण करण्यासाठीच आम्ही मनुष्य देह धारण करून या पृथ्वी तलावर अवतार घेतलेला आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.